मोठी बहीण. मोठी बहीण म्हणून आलीस जन्माला, तुझे बालपण ना दिसले कोणाला. बहीण भावंडं आहेत पाठीवर, जबाबदारी त्यांची पडली तुझ्यावर. तू मोठी आहेस हे मनी गिरवले, तुझे बालपण भावंडात हरवले. भार उचल गरजांनी शिकवले, नाही एकुलती दैवाने ठरवले. तू पण लहान आहेस सगळे विसरले, उत्तरदायित्वाने पंख पसरले. इवल्या भावनास ओझ्याने चिरडले, बालवयात पोक्त विचार रुजवले. स्वाभाविकता परिपक्वता आली, बघता बघता ताई लग्नाची झाली. लग्न होऊन तिच्या सासरी गेली, भावंडं जणू पोरकी झाली. मायेची नाळ तुटत नाही, कामाची सवय सुटत नाही. माहेराचं आता कोण पाहील, आईस मदतीला कोण राहील. सासरी आल्यावर माहेरची चिंता, जबाबदारीचा ओलांडून उंबरठा. सासरास प्रथम प्राधान्य देता, जबाबदारी केवळ बदलली आता. आई अण्णा आता म्हातारे झाले, जबाबदारीखाली तारुण्य गेले. लहानपणी पण मी मोठीच होते, आई अण्णा आता लहान झाले. तू मुलगी म्हणून भले लहान असलीस तरी बहीण म्हणून तू मोठी आहेस. मोठी म्हणून जबाबदारी आली, आई अण्णांची आधारकाठी आहेस. मोठ्या बहिणीला लहानपण नसतं, तिच्याकडे केवळ शहाणपण असतं. पण तिलाही एक लहान मन असतं, जे जबाबदारीच्या खाली फसतं. लेक म्हणून नाही कमी पडलीस, ताई म्हणून नाही साथ सोडलीस. त्याची परतफेड कशी करावी, कशाने ताई तुझी ओटी भरावी.